महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांचा अमरावती यवतमाळ दौरा ठरताच अमरावती बांधकाम विभागात खळबळ माजली होती. राज्यपालांच्या दौऱ्याच्या दोन दिवसाआधीपासून अमरावती यवतमाळ रस्त्याचे एकाच बाजूचे खड्ड्याचे डागडुजीचे काम मोठ्या जोरावर सुरू होते. मात्र राज्यपालांनी अमरावती जिल्ह्याची सीमा ओलांडून यवतमाळात प्रवेश करताच रस्त्याची डागडुजी कशी काय थांबली, ज्याने आता बांधकाम विभागाच्या कार्यावर प्रश्नचिन्ह उभा झाला आहे. अमरावती यवतमाळ मुख्य रस्ता असून यावर सर्वात जास्त वाहनांची वाहतूक असते, पण रस्त्याची अतिशय दुर्दशा असल्याने कित्येकांना अपघातात आपला जीव गमवावा लागला, तसेच गंभीर जखमी व्हावे लागले. यामुळे नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एकूण सर्वच राजकीय पक्षांनी तसेच संघटनांनी रस्ता दुरुस्तीसाठी कित्येक निवेदने, आंदोलने केली, मात्र या बाबतीत कुठल्याच लोकप्रतिनिधींनी दखल घेतली नाही. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड, वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रामदास तडस व तसेच अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांना सुद्धा निवेदने देण्यात आली होती, पण कुठलीच कारवाई झाली नसल्याने अमरावती बांधकाम विभाग हे कुंभकर्णी झोपेतच असल्याचे दिसून येत आहे. जर निवेदने आंदोलने करूनही कुठलेच काम होत नसेल तर त्याने स्पष्ट बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार दिसून येत आहे. राज्यपालांच्या दौऱ्यानंतर काम एकाएकी बंद झाले तर रस्त्याची कामे कोण पूर्ण करणार असाही प्रश्न आता उपस्थित होत आहे. मुख्य रस्त्याबरोबरच ग्रामीण भागातील रस्त्याची कामे लवकरात लवकर सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील नागरिकांनी दिला आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.